पुलिस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून दोन महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का याचे सायकॅट्रिक रिपोर्ट याचं सोशल बिहेव्हिअर याचं डीएडिक्शन सेंटर्स से ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात त्याच्यासाठी चीफ जो असतो जो मेन चाईल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ सिसिल ज्याला आपण म्हणतो ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही तो बाहेर असला तरी चालतं त्या रिपोर्ट्स येतात म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना दोन महिना तीन महिना अशी प्रोव्हिजन आहे म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही ह्या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही तो अर्ज होता रेकॉर्डला पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल दॅट इज द स्कीम ऑफ द ॲक्ट